नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता डॉक्टर हे ओवीवर ट्रीटमेंट करून इकडे बाहेर येतात. तर आता जानकी व ऋषिकेश दोघेही डॉक्टरांजवळ जातात आणि बोलतात की कशी आहे ओवीची तब्येत. तर आता डॉक्टर बोलतात की तिला तो एक्सपायर झालेला केक खाल्ल्यामुळे पॉयझनिंग झालेला आहे, त्यामुळे थोडासा वेळच लागेल असे पण डॉक्टर ह्या जानकी आणि ऋषिकेशला सांगतात. केकमुळे तिच्या पोटामध्ये विष पसरले असे पण डॉक्टर जेव्हा जानकीसमोर सांगतात, आता लगेच जानकीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि जानकी खूप टेन्शनमध्ये येते. त्यानंतर आता इकडे ही जानकी ह्या डॉक्टरांना बोलते की डॉक्टर, माझी ओवी बरी होईल ना? त्यावर आता डॉक्टर बोलतात की हे बघा, आपल्याला आता ट्रीटमेंट करण्यासाठी चांगली चांगली भारीतली औषधे आणावी लागतील. मी तुम्हाला ती औषधे लिहून देतो, तुम्ही तेवढी औषधे घेऊन या असं पण डॉक्टर जानकी आणि ऋषिकेशला बोलतात. ऋषिकेश लगेच डॉक्टरांना बोलतो की ठीक आहे डॉक्टर, मी औषधांची सर्व काही व्यवस्था करतो. तेवढ्यामध्ये आता हे डॉक्टर ह्या ऋषिकेशच्या हातामध्ये त्या औषधांची लिस्ट देतात. तर आता इकडे ऋषिकेश ती चिठ्ठी वाचतो आणि या जानकीला सांगतो की अगं, ही औषधे खूप महागाची आहेत आणि ही औषधे आणावीच लागतील असे पण आता इकडे हे ऋषिकेश या जानकीला सांगतात. त्यावेळेस आता जानकी ही या ऋषिकेशकडे बघते. आता ऋषिकेश या जानकीला बोलतो की तू ओवीच्या ह्या आजारीपणाबद्दल गावामध्ये कुणाला काही बोललीस का? अजून कुणाला तू पैसे वगैरे काही मागितलेस का? आणि तुला मदतीला कुणी धावून सुद्धा आले नाही असं जेव्हा ऋषिकेश जानकीला बोलतो त्यावेळेस आता जानकी बोलते की अहो ऋषिकेश, मी घरी कॉलसुद्धा केला होता. त्यावेळेस आता इकडे ऐश्वर्या ही या नानांच्या रूममध्ये असते. तर आता ऐश्वर्या ही नानांना खूप काही बोलत असते, धमकावत असते आणि बोलते की काय रे म्हाताऱ्या, तुला खूपच मस्ती आली आहे वाटतं. तुझी मस्ती उतरायला मला एक मिनिटसुद्धा लागणार नाही आणि पटकन मला तू कुठे ठेवले आहेत ते प्रॉपर्टीचे पेपर सांग असंही ऐश्वर्या ह्या नानांचा हात धरून नानांना धमकावत असते. तेवढ्यामध्ये आपली सुमित्रा तिथे येते आणि सुमित्रा हे सर्व काही समोर बघते. त्यावेळेस आता सुमित्राला खूप मोठा धक्का बसतो. नाना तर आता सुमित्राकडेच बघत राहतात. इकडे आता ऐश्वर्या थोडीशी टेन्शनमध्ये आलेली असते. तर आता इकडे सुमित्रा ही ऐश्वर्याला बोलते की अगं काय करतेस तू आणि तुझा चेहरा इतका घाबरल्यासारखा का झालाय आणि यांचा हात तू कशासाठी धरलाय असं पण आता सुमित्रा ही या ऐश्वर्याला खूप काही प्रश्न विचारत असते. आता ही ऐश्वर्या तो हात थोडासा बाजूला ठेवते आणि बोलते की आई, अहो नाना बरे आहेत, मी त्यांच्याजवळच इथे बसले होते, त्यामुळे तो हात माझ्या हातात होता, फक्त मी तो हात बाजूला ठेवला, बाकी काही नाही असंही नीच ऐश्वर्या आता सर्व काही खोटं सांगते. इकडे ही ऐश्वर्या ह्या सुमित्राला सांगते की अहो आई, ती खूप मला खुणावून सांगण्याचा प्रयत्न करतात की त्यांना काही लागतंय ते, परंतु त्यांची भाषाच मला कळत नाही हो असं पण आता इकडे ही ऐश्वर्या या सुमित्राला बोलते आणि सुमित्रा आता नानांजवळ येते. नंतर नाना सुमित्राला सुद्धा खूप काही खुणावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात. तर आता इकडे ऐश्वर्या बोलते की अहो मला एक म्हणायचं आई, आपल्या दोघींनाही नानांची भाषा कळत नाही, तर ते अवंतिकाला आणि सुमित्राला कशी कळते हो नानांची भाषा असं पण ही ऐश्वर्या ह्या सुमित्राला बोलते. त्यावेळेस आता इकडे ही ऐश्वर्या लगेच या सुमित्राला बोलते की अहो आई, ती दोघेजण फक्त तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यांना फक्त ह्या जानकीला घरामध्ये आणायचं आहे, बाकी काही प्लॅनिंग नाही त्यांचा, असं पण ऐश्वर्या सुमित्राला सांगते. तर नाना आपला हात थोडासा आदळवण्याचा प्रयत्न करत असतात. आता ही ऐश्वर्या पुन्हा या सुमित्राला सांगते की आई, ती जर बाई पुन्हा आपल्या घरात आली तर पुन्हा आपल्या नानांच्या जीवाला धोका असेल, असे पण आता इकडे ही ऐश्वर्या ह्या सुमित्राचे कान भरत असते. ऐश्वर्या जेव्हा ह्या सुमित्राला हे सर्व सत्य सांगत असते त्यावेळेस आता नानांना खूप ऐश्वर्याचा राग येत असतो आणि नाना खूप जोरजोरात तो त्यांचा हात आदळवण्याचा प्रयत्न करून सांगत असतात. आता ऐश्वर्या बोलते की बघा आई, मी फक्त जानकी वहिनींचं घरात नाव काढलं तर नाना खूप काही त्यांचा हात आदळवण्याचा प्रयत्न करतात, असे पण ही नीच ऐश्वर्या या सुमित्राला सांगते. नंतर आता सुमित्रा ही ऐश्वर्याला बोलते की एक काम कर, गॅसवर जे काही सूप मांडलेलं आहे तेवढं बघून ये बरं. आता इकडे ही ऐश्वर्या या नानांना खुणावून सांगते की काही सांगू नको म्हाताऱ्या, असं म्हणत पुन्हा तेथून निघून जाते. इकडे आता नाना या सुमित्रासमोर ह्या ऐश्वर्यावर खूप भडकून सर्व काही सत्य सांगण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु ह्या सुमित्राला काही कळत नसतं. सुमित्रा लगेच बोलते की अहो माझं काही चुकलं का, नेमकं तुम्ही एवढं का असं आरडाओरड करताय, आम्हाला तर तुमची भाषा काहीच कळत नाहीये. इकडे असं बघायला मिळतं की ऐश्वर्या ही टेन्शनमध्ये येते. आता ऐश्वर्या रूमच्या बाहेर येऊन आपल्या मनाशी बोलते की बरं झालं मी वाचले, नाहीतर त्या म्हातारीने जर बघितलं असतं ना तर माझी वाटच पूर्णपणे लागली असती, असं पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. आता ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलते की नानांनी ते पेपर्स ऋषिकेश आणि जानकीला तर दिले नसतील ना, असा प्रश्नसुद्धा या ऐश्वर्याच्या मनात येतो आणि ऐश्वर्या खूपच टेन्शनमध्ये येते. आता पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हॉस्पिटलमध्ये ऋषिकेश आपल्या जानकीला बोलतो की तू घरी फोन केला होतास का, तर आता इकडे जानकीच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. तर आता इकडे ही जानकी रडत असते. तर ऋषिकेश बोलतो की मला माहीत आहे तू नक्कीच त्या रणदिवे बाईंना नक्कीच कॉल केलेला आहे आणि ती तुला पैसे द्यायला नाही म्हणाली आहे, हेच खरं आहे ना, असे पण ऋषिकेश या जानकीला विचारतो. त्यानंतर इकडे ही ऋषिकेश व जानकी हॉस्पिटलमध्ये असताना जानकी ऋषिकेशला बोलते की एक काम करता का, आपल्याला हिम्मत काका नक्कीच मदत करतील बरं का. तर आता इकडे ऋषिकेश जानकीकडे बघत राहतो आणि गुलाबदादासुद्धा आपल्याला थोडेफार पैसे देऊ शकतो असं पण जानकी ऋषिकेशला जेव्हा बोलते त्यावेळेस आता इकडे ऋषिकेश या जानकीवर खूपच भडकतो आणि बोलतो की मला सांग, तू ज्यावेळेस रणदिवे बाईंना पैशासाठी कॉल केला होता त्यावेळेस त्या तुला काय बोलल्या, एवढंच मला तुझ्या तोंडातून ऐकायचं आहे, बाकी काही जास्त बोलू नकोस, असं पण आता ऋषिकेश या जानकीला बोलतो. इकडे जानकी काही ऋषिकेशला सांगायला तयार नसते. त्यावेळेस आता ऋषिकेश जानकीला आपली स्वतःची शपथ घालतो तेव्हा आता जानकीच्या तोंडातून सर्व काही सत्य बाहेर पडतं. आता जानकी ऋषिकेशला सांगते की अहो आई मला बोलल्या की जानकी तू माझ्यासाठी कायमची मेली आणि इथून पुढे मी तुला एक रुपयासुद्धा देणार नाही आहे, असं पण आई मला बोलल्या, असं पण रडतच आता जानकी ऋषिकेशला सांगते.
आपल्या जानकीच्या तोंडातून हे सत्य ऐकताच ऋषिकेश लगेच आपल्या हातामध्ये जे कडं असतं ते कडं लगेच इकडे आता विकायला निघलेला असतो. आणि ऋषिकेश आपल्या मनाशी बोलतो की अशी कोणावरही कधी एवढी वाईट वेळ येऊ नये की स्वतःच्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी आईने जी काही प्रेमाने वस्तू दिलेली आहे ती विकायची वेळ येऊन मुलीचा जीव वाचवावा लागतो, असं आता ऋषिकेश आपल्या मनाशी बोलतो आणि ते कडं आता विकण्यासाठी इकडे हॉस्पिटलच्या बाहेर पडलेला असतो. आई मला माफ कर तू, अगं तू प्रेमाने जे मला कडं दिलं आहे ते आज विकायची वेळ आली आहे, असं पण आता इकडे ऋषिकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की रूममध्ये सारंग बसलेला असतो. त्यानंतर आता तेवढ्यात ऐश्वर्या तिथे येते. इकडे सारंग ऐश्वर्याला बोलतो की तुम्ही कुठे गेल्या होता हो, मला तुम्ही नसल्या का घरात करमतच नाही अजिबात, असं पण सारंग या ऐश्वर्याला बोलतो. आता ऐश्वर्या लगेच सारंगकडे बघते. मला फक्त तुम्हाला तात्पर्य एवढं सांगायचं आहे की तुम्ही घरात नसल्यानं मला अजिबात करमतच नाही. कसं तुम्ही घरात असल्या की तुम्ही हळूच तुमचं पैंजण वाजवत आतमध्ये येताय ते ऐकून मला खूप बरं वाटतं हो, असे पण सारंग ह्या ऐश्वर्याला बोलतो. आता इकडे ऐश्वर्या ह्या सारंगला सांगते की अहो कुठे नव्हते गेले, मी नानांच्याच रूममध्ये बसलेले होते, नानांना न्यूजपेपर वाचून दाखवत होते, बाकी काही नाही, असं पण नीच ऐश्वर्या सर्व काही या सारंगशी खोटं बोलत असते. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्याचं खूपच कौतुक करतो आणि बोलतो की तुम्ही दिसायला कशा सुंदर आहेत अगदी, तसेच तुमचे विचार पण अगदी सुंदर आहेत बरं का, असे पण खूप खुश होऊन इकडे सारंग या ऐश्वर्याला हरभऱ्याच्या झाडावर चांगलंच चढवतो. आता ही ऐश्वर्या खूपच खुश होते आणि ऐश्वर्या ही सारंगला बोलते की हो एवढं मला नाही जमत, कारण जे काही दिवाळीचं फराळ होतं ते सुद्धा मी बनवलं नाही आहे, लक्ष्मी पूजनाची सुद्धा तयारी माझ्याकडून पूर्ण झाली नाही आहे, असं ही ऐश्वर्या आता या सारंगला सांगते. त्यावेळेस आता सारंग आता बोलतो की अहो असं कसं बोलता. त्यावेळेस आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की अहो माझा शब्द नाही हा, शर्वरी वंश अवंतिका आणि आईंचा शब्द आहे हा, मला काहीच जमत नाही असं त्यांचं म्हणणं आहे, असं ही ऐश्वर्या नाटकं करत या सारंगला सांगते. सारंग आता या ऐश्वर्याला बोलतो की सर्व जगाच्या विरोधामध्ये जाऊन मी तुमच्यासमोर उभा राहील, परंतु तुम्हाला साथ देईल, असं पण आता सारंग जेव्हा या ऐश्वर्याला बोलतो तर ऐश्वर्या बोलते की सर्व जगाच्या नको विरोध जाऊ, परंतु मग तुझ्या घरच्या विरोधी जा, एवढंच तुला मला सांगायचे, बाकी काही नाही, असं पण आता ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता जानकी ही समोर बसलेली असते, डॉक्टर बाहेर येतात. जानकी या डॉक्टरांना सांगते की तुम्ही पैशांची अजिबात काळजी करू नका डॉक्टर, माझे मिस्टर बाहेर गेले आहेत, ते नक्कीच पैशांची तयारी करून येतील, असं जानकी जेव्हा या डॉक्टरांना सांगत असते त्यावेळेस ऋषिकेश तिथे येतो. ऋषिकेश लगेच बोलतो की पैसे सर्व काही भरले आहेत. आता जानकी व डॉक्टर लगेच या आपल्या ऋषीकडे बघतात. त्यानंतर आता जानकी ऋषिकेश एकमेकांसमोर आल्यावर इकडे आता जानकी ऋषिकेशला बोलते की तुम्ही पैसे कुठून भरले. आता ऋषिकेश लगेच आपला हात जानकीला दाखवतो आणि बोलतो की हातामध्ये जे आईने दिलेलं कडं होतं ते विकलं, असं जेव्हा ऋषिकेश या जानकीला सांगतो तेव्हा जानकी लगेच ऋषिकेशचा हात पकडते आणि ऋषिकेशकडेच बघत राहते. तर ऋषिकेश बोलतो की त्या कड्याचे खूप काही पैसे आले आणि मी हॉस्पिटलचं ओवीचं बिल भरून टाकलं, असं ऋषिकेश आपल्या जानकीला सांगतो. त्यानंतर जानकी ऋषिकेशला सांगते की अहो तुम्ही पार्वती आईने जे तुम्हाला कडं दिलं होतं ते विकलं, आणि जेव्हा माणसे जातात ना त्यांच्या आठवणी तशाच राहतात, ते आपल्याजवळ तशाच जपून ठेवायच्या असतात, असं जानकी रडतच या ऋषीला सांगते. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश या जानकीला सांगतो की बघ अगं, नातीसाठी तिची खरी आजी कामं आली, परंतु ही खोटी आजी काही कामाची, ही सावत्र आजी ती सावत्रच निघाली, असं पण ऋषी या जानकीला सांगतो. अगं सावत्र आईने घरातून हाकललं, सावत्र ह्या शब्दाला तिने जागून दाखवलं. अगं आपल्या जीवाची तर त्या रणदिवेबाईला काही पर्वाच नाही, परंतु आपली नात जीवन मरणाच्या दारामध्ये असणाऱ्या नातीला सुद्धा तिला अजिबात मदत करता आली नाही. तिच्या दगडासारख्या मनाला थोडासुद्धा पाझर फुटला नाही, असं पण आता ऋषिकेश जानकीला सांगतो. अगं आपण काय रस्त्यावर पडलेली माणसे नाहीत जानकी, प्रत्येकाचे दिवस येतात, प्रत्येकाची वेळ बदलते, काळ बदलते, त्यामुळे माणसाने जास्त गर्विष्ठामध्ये जगू नये. बोटांच्या फटीमधून कधी काही निसटून जातं हे साधं कळत सुद्धा नाही. ही जी रिकामी ओंजळ आहे ना ती प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येते म्हणजे येतेच, आणि ही आज मी ओंजळ जी आली आहे ना ती आज माझ्या आयुष्यामध्ये आली आहे, असं पण ऋषिकेश या जानकीला सांगतो. उद्या ती रिकामी जी ओंजळ आहे ती त्यांच्यासुद्धा आयुष्यामध्ये जाईल, त्यांना नाती महत्त्वाची नसतील आणि ही नाती जी महत्त्वाची आहेत ना ती त्यांना जर समजत नसेल तर कुणावर काय वेळ येईल ते सांगू शकत नाही. फाटलेला खिसा असतो ना त्यामधून नाणी गळतात आणि एकदा मनाला भोक पडलं तर मनामधून नाती गळतात, अशी गत आहे. मला सांग, एकदा फाटलेला खिसा शिवता येतो, परंतु मनाला जे काही भोक पडलेलं असतं ते कसं शिवता येतं? एक एक धाग्यांनी ते मन जे विणलेलं असतं ते जर असं उरफटत चाललं तर कुठून मग ते मन जुळणार सांग ना मला, असं पण आता ऋषिकेश खूप अगदी साध्या सरळ भाषेमध्ये आपल्या जानकीला नात्याचं महत्त्व सांगत असतो, कारण कधीच फाटलेलं मन नाही शिवता येत कधी, असं रडतच आता ऋषिकेश जानकीला सांगतो. तेवढ्यामध्ये नर्स तिथे येतात आणि ऋषिकेश व जानकीला ओवीला भेटण्यासाठी परमिशन देतात. आता इकडे ऋषिकेश आपल्या डोळ्यातलं पाणी पुसतो आणि इकडे दोघेही हसतच ओवीच्या रूममध्ये जातात. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ऐश्वर्या आणि हा सारंग दोघे खूप एकमेकांशी गोड गप्पा मारत असतात. दोघे एकमेकांवर खूपच खुश असतात. आता ऐश्वर्याचं सर्व काही हे नाटक चालू असतं, हे काही बावळट सारंगला काही समजतच नसतं. सारंगला वाटतं की खरोखर ऐश्वर्या माझ्यावर खूप प्रेम करायला लागली आहे, परंतु हे ऐश्वर्याचं सर्व काही नाटक असतं. ऐश्वर्या ही सारंगला बोलते की मला एक म्हणायचं, ते प्रॉपर्टीचे पेपर्स कुठे ठेवले आहेत ते माहीत आहे का हो तुम्हाला? आता सारंग बोलतो की नाही नाही, मला नाही माहीत. त्यानंतर सारंग बोलतो की मला एक म्हणायचं, नाना अजून कधीच माझ्याशी प्रॉपर्टीच्या पेपरबद्दल बोलले नाही, परंतु एक म्हणायचं आईला नक्कीच माहीत असेल बरं का ते प्रॉपर्टीच्या पेपरबद्दल, मी येऊ का आईला आत्ता विचारून, असं सारंग जेव्हा ऐश्वर्याला बोलतो तर ऐश्वर्या बोलते की नाही नाही, नका जाऊ तुम्ही आईंना विचारण्यासाठी, मी तुम्हाला असं सहजच विचारत होते, बाकी काही नाही. तर आता ऐश्वर्या उठते आणि थोडी साईडला होते आणि आपल्या मनाशी बोलते की ह्या डिफेक्टिव्ह पीसला काहीच माहीत नाही आहे, आता मला त्या म्हातारीला असंच गोडी गोडीत घेऊन विचारावं लागेल, असंही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते.
त्यानंतर आता इकडे जानकी ऋषिकेश ओवीजवळ येऊन बसलेले असतात. ओवी आपल्या आईला बोलते की आई सॉरी बरं का, मी तो केक चुकून खाल्ला. आता जानकी बोलते की नाही बाळा, तुझी चूक नाही त्यामध्ये, मी जर तो वेळेवर केक बाहेर फेकून दिला असता तर हे घडलंच नसतं. त्यानंतर आता ओवी आपल्या बाबांना बोलते की बाबा तुम्ही रागावलेत का माझ्यावर, इथून पुढे मी तुम्हाला विचारल्याशिवाय काहीच खाणार नाही, असंही आपली ओवी आता या ऋषिकेशला बोलते. त्यावर आता इकडे जानकी ऋषिकेशकडे आणि ओवीकडे बघते. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही सुमित्रा या ओवीला भेटण्यासाठी सिटी हॉस्पिटलला येते आणि ह्या जानकीजवळ येते आणि घाईघाई बोलते की कशी आहे गं माझी ओवी. तर आता जानकी बोलते की आई ओवी सुखरूप आहे, चला मी तुम्हाला ओवीकडे घेऊन जाते. आता इकडे ही जानकी या सुमित्राला ओवीकडे घेऊन जाणार, तेवढ्यात ऋषिकेश तिथे येतो. ऋषिकेश या सुमित्राला बोलतो की प्लीज तुमच्या समोर मी हात जोडतो, परंतु तुम्ही माझ्या ओवीला भेटू नका, कारण आजपर्यंत एका आईमुळे मी माझ्या बायकोला आणि माझ्या मुलीला जो त्रास देऊ शकलो तो इथून पुढे मला देता येणार नाही आहे आणि प्लीज तुम्ही तिला भेटू नका, तुम्ही निघून जा, असं हा ऋषिकेश आपल्या ह्या सुमित्राला बोलतो. आता सुमित्राचा खूप मोठा अपमान होतो. सुमित्रा लगेच आल्या पावली माघारी फिरते. इकडे आता जानकी ऋषिकेशला बोलते की अहो असं काय करता. तर आता ऋषिकेश बोलतो की हो जानकी, मी जे करतोय ते बरोबर करतोय. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश लगेच इकडे ओवीकडे निघून जातो. तर जानकी बोलते की ऋषिकेश, तुमच्यामध्ये आणि आईमध्ये जी काही फट पडलेली आहे ती मी लवकरच भरून काढणार, असं पण आता इकडे ही जानकी आपल्या मनाशी बोलते. तर मित्रांनो आता ऋषिकेश व ही सुमित्रा यांच्या दोघांमध्ये जी काही माय लेकांची फूट पडलेली आहे ती आपली जानकी कशा प्रकारे बाजूला करणार, भरून काढणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.